आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेमधील अभंग क्रमांक एकशे सत्तेचाळीसवर निरूपण पाहणार आहोत. ब्रह्महत्या मारिल्या गाई अनेक काही पाप केले, ऐका जेने विकिली कन्या. पवाडे त्या सुन्याचे ऐका जेने विकिली कन्या. नर मास खादली भाडी हाकाहाडी मलोनी, ऐका जेने विकिली कन्या. अवघे पाप केले तेने जेने सोने अभिलाविले, ऐका जेने विकिली कन्या. उच्चारिता मजते पाप जीवे काप सुटत से, ऐका जेने विकिली कन्या. तुका म्हणे कोरान रांड बेटा भांड मागे नाका, ऐका जेने विकिली कन्या. पवाडे त्या सुन्याचे ऐका जेने विकिली कन्या. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. अखंड हरिनाम सप्ताह मोजे दर्जी बोरगाव येथील सातव्या दिवसाचं भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प मी या अभंगावरील विवेचन मी वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण या संपूर्ण अभंगामधून महाराजांनी पाप म्हणजे काय, पापाबद्दलचं बोललेले आहे. आता किती प्रकारचं पाप महाराजांनी सांगितलेलं आहे या अभंगामधून. पाच सहा प्रकार महाराजांनी या पापाचे या अभंगामधून सांगितलेले आहेत. म्हणजे पाप करतात त्यांच्या जीवनामध्ये काय आहे, मग शेवटी त्यांनाही त्यांच्या जीवनामध्ये नरकवासच आहे, दुःखच आहे, असं महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. आता पहिलं महाराजांनी जे सांगितलंय, ब्रह्महत्या मारिल्या गाई अनेक काही पाप केले. जसं आपल्या जीवनामध्ये गाय खाटकाला विकणे हे ब्रह्महत्येचं पाप आपल्या जीवनामध्ये घडत असतं. मग आपल्या जीवनामध्ये हे विकतोच, हे आपल्या जीवनामध्ये हे कळत न कळत हे मनुष्याच्या हातून हे पाप त्याच्या जीवनामध्ये घडलं जातं. महाराज अभंगाच्या हे पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराजांनी जी उदाहरणं दिली तेवढं सुंदर दिलेले आहेत. जेने ऐका जेने विकिली कन्या पवाडे त्या सुन्याचे म्हणतात. आता विकिली कन्या म्हणजे आपण मुलगी हुंडा देऊन जे लग्न करतो, जे हुंडा देतो आणि हुंडा घेतो, हे जे त्याला विक्री म्हणतात महाराज. आता हे महाराजांनी अभंग करून चारशे साडेचारशे वर्ष झाले असतील. त्या काळापासून आज माझ्या मते हा हुंडा चालूच आहे. पण मला एक म्हणायचं, आमच्यासारखे जे भजन कीर्तन करणारे लोक आहेत, तुमच्यासारखे जे भजन कीर्तन देवदेव करणारे जे लोक आहेत, त्यांना तरी महाराजांनी सांगितलेल्या शब्दाचं थोडं तरी ज्ञान आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. आपण काय करतो, काय वागतो, कसं वागतो, कसं बोलतो. जर साडेचारशे वर्षे जर महाराजांना झाला असेल आणि आमच्यासारखा आजही हुंडा देत असेल आणि हुंडा घेत असेल तर ते मग किती अधर्म आहे. अधर्माचा कळस म्हणावा लागेल का? बरेच आता तुम्ही ब बघता की महाराज लोक त्या आमच्यासारखा महाराज त्या हुंडा देणाऱ्या घेणाऱ्या ह्याच्यामध्ये मंगळाष्टका म्हणायला, त्याची पूजा करायला मोठे मोठे महाराज हे बोलतात. मग ते महाराजाला ते कळत नाही का? मग तो महाराज तिथं कशाला येतो? कारण एवढा अधर्म महाराजांनी सांगितलं आहे. कन्या विक्री, कन्या विक्री म्हणतात महाराज. जे हुंडा देणे, जे मुलाचे आईवडील हुंडा घेतात आणि मुलीचे आईवडील त्यांच्या जीवनामध्ये जे हुंडा देतात, हे दोघंही त्यांच्या जीवनामध्ये नरकाला जातात. अघोर पाप त्यांच्या जीवनामध्ये करू लागलेले आहे. जसं ब्रह्महत्येचं पाप आहे तसंच त्याप्रमाणे गोहत्याप्रमाणेच ह्या ली कन्येची विक्री म्हणजे हे गोहत्याच त्यांच्या जीवनामध्ये आहे. असं अघोर पाप या जगामध्ये चालू आहे. याच्याबद्दल थोडं तरी आपल्या जीवनामध्ये लाज वाटायला पाहिजे किंवा शरम यायला पाहिजे आणि हे थोडं कुठंतरी या जगामध्ये बंद झालं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नरमास खादिली भाडी हाका हाडी म्हणून. आता नरमास, नरमास म्हणजे मनुष्यच मनुष्याचं मांस खावलेलं आहे. नरमास म्हणजे नर, आपण मनुष्य कसा मांस खावलेला आहे. अहो अहो एखाद्याचे पै धन बुडविणे, एखाद्याचं कारण धन लुबाडणे हे नरमांस खाल्ल्यासारखंच आहे आपल्या जीवनामध्ये. एखाद्याची जमीन हडप करणे, एखाद्याचं घर हडप करणे हे नरमांस खाल्ल्यासारखंच आहे. किंवा एखाद्याचं सगळं चोरणे, त्याला लुटून त्याला भीक मागायला लावणे, हे आपल्या जीवनामध्ये काय आहे? नरमांस खाल्ल्यासारखंच आहे. हे लाज आपल्या जीवनामध्ये वाटायला तयार नाही. आपण आपलंच मांस खाऊ लागलो, आपल्या भावाचंच म्हणजे मांस खाऊ लागलो. आपल्या आपण जे भावाला त्रास देऊ, आपण भाऊच आहेत आपल्या या जगामध्ये. मी आहे तसे तुम्ही माझे सर्व भाऊच आहोत. मी माझ्या भावाला त्रास देऊन, माझ्या भावाची जमीन बळकावून, माझ्या भावाचे पैसे बळकावून माझ्या जीवनामध्ये जर मी ते जगत असेल ते नरमांस खाल्ल्यासारखंच माझ्या जीवनामध्ये आहे आणि तेही मोठं पाप आहे या जगामध्ये, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात, अवघे पाप केले तेने जेने सोने अभिलाषविले. कारण सोनं हे सोनं चोरीचंही या जगामध्ये मोठं पाप आहे म्हणतात. सोनं चोरणे, लुबाडणे, काही सोनं दी तुमचा हे माणसाला पैसा आणि सोनं हे दोन्ही एवढं अभिलाषा आहे आपल्या जीवनामध्ये. सोन्यासाठी मनुष्य त्याच्या जीवनामध्ये पैशासाठी भाऊ म्हणायला तयार नाही, बहीण म्हणायला तयार नाही, आई म्हणायला तयार नाही, बाप म्हणायला तयार नाही. तो हत्या करू लागलेला आहे पैशासाठी, केवळ सोन्यासाठी त्याच्या जीवनामध्ये. तेही तुमच्या जीवनामध्ये मोठं पापच आहे. जसं गोहत्येचं पाप आहे तसंच कन्या विक्रीचं पाप आहे. जसं नरमांस तुमच्या जीवनामध्ये एकूण एकाचे धन लुटणे म्हणजे हे नरमांस खाल्ल्यासारखंच हे सोनंही तुमच्या जीवनामध्ये जे लुबाडणे, चोरी करणे हेही तुमच्या जीवनामध्ये मोठं पाप, नरमांस केल्यासारखंच मोठं पाप तुमच्या जीवनामध्ये आहे, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, उच्चारिता मज ते पाप जिभे काप सुटत असते. आता हे वरील सर्व जे पाप आहेत, महाराज सांगतात की माझ्या जीवनामध्ये हे पापाचा उच्चार करीत असताना माझ्या जिभेला थरकाप सुटलेला आहे. आता महाराजाच्या जिभेला थरकाप सुटलेला आहे, मात्र आमच्या जीवनामध्ये हे ऐकूनही आमच्या जीवनामध्ये परिणाम व्हायला तयार नाही, आमच्या जीवनामध्ये बदल व्हायला तयार नाही. आम्ही गाई आम्ही गाई खाटकाला विकतोच, कारण मुलीला हुंडा आमच्या जीवनामध्ये देतोच, म्हणजे कन्येची विक्री करतोच. नरमांस म्हणजे आम्ही आमच्या भावाचीच इस्टेट म्हणा, त्याची त्याचं सोनं म्हणा, त्याचं सर्व लुटण्याचा जे प्रयत्न करतो, म्हणजे नरमांस आम्ही आमच्या भावाचंच खातो. आम्हाला त्याची लाज आमच्या जीवनामध्ये वाटतच नाही. एवढं भावाचं सोनं म्हणा, त्याचं सर्व त्याचं लुबाडतो त्याच्या जीवनामध्ये, ह्याची लाज आमच्या जीवनामध्ये इथं कुणालाच आमच्या जीवनामध्ये वाटत नाही. असं महाराजाची जीभ थरथर कापते ह्याचं वर्णन करताना असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे कोरान्न रांड बेटा भांड मागे नाका. कारण महाराजाला शेवटच्या चरणामध्ये सांगतात की ही त्याच्या जीवनामध्ये जो करतो त्याच्या बायको आणि लेकरा बाळासाठी तो त्याच्या जीवनामध्ये हा अधर्म त्याच्या जीवनामध्ये करून आलेला आहे. महाराजाला एक सांगायचं आहे की बाबा तू त्याची बायको आणि लेकरू ती रांड भीक जरी मागितली तर काय फरक पडणार आहे, असा प्रश्न विचारतात महाराज. म्हणतात की त्याची बायकोनं जर भीक मागितली तर काय फरक पडणार आहे, काही फरक पडणार नाही, पण त्याची लाज त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये नाही.
त्याच्या बायकोला नाही, त्याच्या मुलाला नाही आणि त्या स्वतःलाही त्याच्या जीवनामध्ये त्याच्या जीवनामध्ये एवढं अघोर पाप करण्याची लाज वाटत नाही. महाराज सांगतात की असं जो पाप करणार आहे याची जो बाजू घेतो किंवा याला जो पाप करणाऱ्याला त्याचं आड म्हणजे त्याला सांभाळतो, त्याला म्हणजे त्याच्यावर पांघरून घालतो, तो तेवढाच त्या पापाला जबाबदार आहे. त्याच्या जीवनामध्येही तेवढीच शिक्षा त्यालाही त्या पापाबद्दल भोगावी लागते. म्हणून आपल्या जीवनामध्ये असं जे पाप करणारे आहेत त्यांना तुमच्या जीवनामध्ये त्यांना विरोध करा, कारण उघड विरोध करा. हिंमत लागते आपल्या जीवनामध्ये उघड विरोध करण्या करायला. पण आपण म्हणतो आपल्याला काय करायचं, हे आपल्याला काय करायचं म्हणलं तर आपल्या अंगलट आल्याशिवाय राहत नाही. आपणही त्या पापाला आपल्या जीवनामध्ये जबाबदार राहतो. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडलेलं आहे. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल. श्री.